तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वाजे समर्थकांकडून nashikच्या Shivsena कार्यालयात जल्लोष साजरा करण्यात आलाय. लोकसभा संघटक विजय करंजकर यांचे नाव चर्चेत असताना राजाभाऊ वाजे यांना आज पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वाजे समर्थकांनी ठाकरे गटाच्या पक्ष कार्यालयाबाहेर ढोल ताशा वाजवत फटाक्यांची आतिषबाजी करत वाजे यांचे पोस्टर हातात घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी स्वतः राजाभाऊ वाजे देखील उपस्थित होते.
त्याचा सामूहिक सर्वे झाला, त्यामध्ये जे नाव आघाडीवर होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आज आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी दिली.
म्हणजे फॅन बंद कर, फॅन फॅन बंद कर.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहेत.
ही विजय करंजकर हा मित्रच आहे आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे, तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही.
पीछे लो, पीछे पीछे
आज आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही, त्यांना समजूत काढतो, गैरसमज झाला असेल.
पीछे लो ना.
शरद पवार यांचा जो दौरा झाला, एक दोन दौरे.
राष्ट्रवादी असेल, Shivsena असेल, काँग्रेस असेल, CPM असेल, या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला, त्यामध्ये जे नाव आघाडीवर होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आज आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी दिली.
फॅन बंद. म्हणजे फॅन बंद कर, फॅन फॅन बंद कर.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहेत.
ही विजय करंजकर हा मित्रच आहे आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे, तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही.
पीछे लो, पीछे पीछे
आज आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही, त्यांना समजूत काढतो, गैरसमज झाला असेल.
पीछे लो ना. काय सांगाल, आज उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे.
उमेदवारी जाहीर झाली आहे, आपल्यावर विश्वास दाखवण्यात आलाय, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
मी पहिल्यांदा त्यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि nashikचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
हलवू नको.
खरं तर या निवडणुकीमध्ये विशेषतः लोकसभेसाठी नितीन ठाकरे यांचा देखील या ठिकाणी दावा करण्यात येत होता. आपण नातेवाईक आहात, नितीन ठाकरेंना द्या किंवा मला द्या असा काय आपण त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला होता का?
सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या, मी प्रस्ताव मांडणारा मी कोणीच नाही आहे, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, करण्याचा प्रयत्न करा. परंतु मला माहीत नाही. आदरणीय विजू आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, 1.5 महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमके असे काय राजकीय समीकरण निर्माण झाले की अचानक त्यांच्या उमेदवाराऐवजी आपलं नाव पुढे आलं?
ते माझ्या आकलन शक्तीच्या पुढचं आहे.
भाऊ, तुम्हाला म्हणजे
हा निश्चितपणाने
जबाबदारी न्याय हक्काची.